सद्गुरु महाराज की जय. रेखा दासी भजन या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. सकाळी सकाळी ऐकुया भूपाळी या कार्यक्रमामध्ये भूपाळी क्रमांक 8ची भूपाळी आज आपण ऐकणार आहोत. सर्वांना आनंद देव दत्त. तर ऐकूया. उठा प्रातकाळी, मस्तक ठेवा गुरुपद कमळी, मस्तक ठेवा गुरुपद कमळी. कर्मा कर्माची होय होळी, धुरळा उडे दस दिशा. सद्गुरु बोध हृदय ठसला, ज्ञानदीप उजळिला. त्याने पूर्ण दृश्य झाला सद्गुरु स्वामी शिष्यासी. उठा प्रातकाळी, मस्तक ठेवा गुरुपद कमळी, मस्तक ठेवा गुरुपद कमळी. कर्मा कर्माची होय होळी, धुरळा उडे दस दिशा. चुकला 84चा फेरा, प्रपंच कैसा येरझारा. गर्भवासाचा हा वारा समूळ टाकला ग्रासुनी. उठा प्रातकाळ झाली वंदावी. उठा प्रातकाळी, मस्तक ठेवा गुरुपद कमळी, मस्तक ठेवा गुरुपद कमळी. कर्मा कर्माची होय होळी, धुरळा उडे दस दिशा. मायामध्ये भुलला जीव, म्हणून अवतरला हा देव. अत्रिनंदन म्हणती सर्व, परंतु नेणती मूळ वार्ता. उठा प्रातकाळी, मस्तक ठेवा गुरुपद कमळी, मस्तक ठेवा गुरुपद कमळी. कर्मा कर्माची होय होळी, धुरळा उडे दस दिशा.
<clears throat> मूळ वार्ता बोलू कैसी, अगम्य अतर्के चौघासी. सहा जणी झाली पिसी, काया पाड अठराचा. उठा प्रातकाळी, मस्तक ठेवा गुरुपद कमळी, मस्तक ठेवा गुरुपद कमळी. कर्मा कर्माची होय होळी होळी, धुरळा उडे दस दिशा. <clears throat> कर्म कर्म उभारिले, कर्म कर्म समाविले. कर्म कर्म ते विरले, गेले शेवटी निजधामा. उठा प्रातकाळी, मस्तक ठेवा गुरुपद कमळी, मस्तक ठेवा गुरुपद कमळी. कर्मा कर्माची होय होळी, धुरळा उडे दस दिशा. <clears throat> जे विरले ते सरले, सरले उरले विलया गेले. गणू मने नाही उरले खरे खोटे बोलाया. उठा प्रातकाळी, मस्तक ठेवा गुरुपद कमळी, मस्तक ठेवा गुरुपद कमळी. कर्मा कर्माची होय होळी, धुरळा उडे दस दिशा. गुरु गुरु दत्त दत्त बोल, तेरा कौन करेगा मोल. गुरु दत्त दत्त बोल, तेरा कौन करेगा मोल. तेरा कौन करेगा मोल, तेरा कौन करेगा मोल. गुरु दत्त दत्त बोल, तेरा कौन करेगा मोल. तेरा कौन करेगा मोल, तेरा कौन करेगा मोल. गुरु दत्त दत्त बोल, तेरा कौन करेगा मोल. गुरु दत्त दत्त बोल, तेरा कौन करेगा मोल. सद्गुरु महाराज की जय.